लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी

पुन्हा एकदा मनोज जरांगी दादा आमचे पाचवा दिवस आहेत बिन पाण्याचा तो माणूस अंतर सराटी मध्ये उपोषणाला बसलाय आणि शेल्ला अजूनही या गेंड्याच्या कातडीच्या जा, सरकारला जाग आलेली नाही आजपर्यंत मोहोळ तालुक्यानं मराठा आरक्षणामध्ये कायम आग्रणी भूमिका घेतली आहे आणि पुन्हा एकदा पाचवा दिवस उपोषणाचा असूनही जर या सरकारच्या लक्षात येत नसेल आणि या सरकारचं डोळे उघडणार नसतील तर या सरकारला या मोहोळ तालुक्याच्या सकल मराठा समाजाचा इशारा आहे तुम्ही लवकरात लवकर सुधारा स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झालेत आमच्या हक्काचं आरक्षण आता आम्हाला द्यावं लागेल आमच्या आरक्षणापासून आम्हाला आता कुणीही अडवू शकत नाही तुमचं सरकार तर लय किरकोळ आहे दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज मोहोळ तालुक्यातर्फे दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस म्हणजे येत्या शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मोहळच्या तहसील कार्यालयामध्ये एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी होणार आहे गावागावातन तालुक्यातनं सगळी माणसं त्या ठिकाणी येणार आहेत प्रत्येक गावातला मराठा गल्लीतला मराठा घरातला मराठा पुन्हा एकदा मोहोळच्या तहसील कार्यालयामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लाक्षणिक उपोषण करणार आहे आणि ज्यावेळेस हजारोंच्या संख्येनं ज्यावेळेस मराठा समाज या मोळ तशीरला येईल त्यावेळेस प्रशासनानं लक्षात ठेवावं मराठा समाज शांततेनं संयमानं आणि संविधानिक मार्गाने आंदोलन करणारा समाज आहे त्यामुळं लवकरात लवकर तुमचं डोळं उघडलं पाहिजे आणि आमच्या हक्काच पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीचं आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्याची सूचना आणि मराठा कुणबीचा कायदा जो पर्यंत पारित होणार नाही तो पर्यंत आमचा एक सुद्धा मावळा इथन हटणार नाही हटणार का आजपर्यंत आरक्षण हा आमचा हक्काचा विषय होता आता मनोज जरांगे पाटलाचं उपोषण आणि आमचं आरक्षण आमच्या काळजाचा विषय झाला आहे आणि तुम्ही पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा